मित्रांनो, रोज tulsi jawal diwa का लावायला पाहिजे, tulsi jawal diwa लावल्याने काय होते हे नक्की जाणून घ्या, कारण यामागे इतकं मोठं गूढ रहस्य आणि तत्वज्ञान आहे जे ऐकून तुम्ही पण आश्चर्यचकित व्हाल. साक्षात भगवान श्री कृष्णांनी सत्यभामाला tulsi jawal diwa का लावला यांचे महत्त्व पटवून दिले आहे, जे ऐकून तुम्हाला पण जाणीव होईल की या एका छोट्याशा गोष्टीला पुराण व शास्त्रमध्ये किती महत्त्व आहे. तर चला जाणून घेऊया श्री कृष्णांनी सत्यभामेला काय सांगितले. द्वारका नगरीत संध्याकाळचा प्रसंग होता. यादवांच्या राजमहलाच्या अंगणातील पवित्र तुळशी वृंदावनात स्वयं श्री कृष्ण प्रेमपूर्वक दिवा प्रज्वलित करत होते. त्या दिव्याच्या मंद प्रकाशात तुळशीचे पवित्र रोप स्वर्गीय तेजाने उजळून निघाले होते. बाजूलाच उभी असलेली कृष्णपत्नी सत्यभामा हे दृश्य निखळ भक्तिभावाने पाहत होती. शेवटी ती शांतपणे पुढे आली आणि कृष्णांना विनम्रपणे विचारू लागली, नाथ, आपण दर संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावता, त्यामागे काय पौराणिक कथा आहे? तुळशीच्या रोपाशेजारी दीप लावण्याची ही प्रथा का आणि कधी सुरू झाली? श्रीकृष्णांनी मंदहस्त सत्यभामेकडे पाहिले. ते म्हणाले, सत्यभामे, या प्रश्नाचे उत्तर तुला एका प्राचीन कथेतून मिळेल. ती कथा लक्षपूर्वक ऐक. सत्यभामेने हात जोडून होकार दर्शविला. श्रीकृष्णांनी कथा सांगायला सुरुवात केली. प्राचीन काळी त्रेतायुगात एक पुण्यवान ब्राह्मण राहत होता. त्याचे नाव विष्णुदास असे होते. अयोध्येसारख्या पवित्र नगरीत त्याचे वास्तव्य होते. ते अत्यंत धर्मपरायण विष्णुभक्त होते. दररोज पहाटे तो रामनामाचा जप करीत आणि सायंकाळी आपल्या अंगणातल्या तुळशीच्या रोपाची पूजा करत असे. अंगणात मध्यभागी शुभ्र चौथ्यावर तुळशीचे रोप लावलेले होते. दर संध्याकाळी सूर्यास्तानंतर विष्णुदास भक्तिभावाने त्या तुळशी वृंदावनात दिवा लावायचा. लहान मातीच्या दिव्यात शुद्ध तूप किंवा तेल ओतून तो दिवा प्रज्वलित करी, तुळशीस पुष्पहार अर्पण करी आणि तुळशीदेवीची सप्तपदीन सात प्रदक्षिणा प्रदक्षिणा घाली. दिव्याच्या प्रकाशात तुळशीची पानं सोनेरी चमकत आणि वातावरण भक्तिमय होई. विष्णुदास तुळशीसमोर उभा राहून श्रीहरीचे नामस्मरण करीत असे. त्याच्या मुखातून अर्चना स्वरूपात गुंजणारे नमो भगवते वासुदेवायचे मंत्र आणि विष्णुस्तुती सदैव ऐकू येत. इतकंच नव्हे तर तो दर एकादशीला विशेष तुळशीपूजन करून दिव्यांची आरास करे. स्थानिक लोकही त्याच्या घरातील त्या पवित्र तुळशीचे दर्शन घेऊन आपल्या दिवसाची सुरुवात करत.
विष्णुदासाने आयुष्यभर निष्कपटपणे धर्माचरण व भक्ती केली. अखेरीस एक दिवस असा आला की त्याची अंतिम काळ समीप आला. त्या संध्याकाळीही त्याने नेहमीप्रमाणे तुळशीसमोर दिवा लावला होता. मंद प्रवाहित वाऱ्याने दिव्याची ज्योत लवलवत होती आणि तुळशीपत्रांवर सोनेरी छा पडली होती. विष्णुदास तुळशीसमोर बसून नारायणाचे नाम घेत होता. त्या क्षणी यमलोकात यमराजांचे धर्मदंड हाती घेतलेले द्वारपाल यमदूत एका आत्म्याचे प्राण घेण्यासाठी पृथ्वीवर जाण्यास सज्ज झाले. चिटगुप्ताच्या गणनेप्रमाणे विष्णुदासाचा देहत्यागाची वेळ आली होती. यमराजाने आपल्या भीषण यमदूतांना आज्ञा दिली, जा, त्या विष्णुदासाच्या आत्म्याला धरून माझ्यासमोर घेऊन ये. त्याने केलेल्या पुण्यकर्मांचा हिशोब झाला असेल, आता धर्माच्या नियमाने त्याला न्याय दिला जाईल. यमदूतांनी मान डोलावली आणि क्षणात काळ्याकुट्ट वादळासारखे ते पृथ्वीवर उतरले. विष्णुदासाच्या घराजवळ अचानक भयाण काळोखी वायाचा झोत आला. दोन उग्र रूपधारी यमदूत त्या घरासमोर येऊन उभे राहिले. त्यांच्या हातात प्राणहरणासाठी तयार असलेला यमपाश होता. डोळे लालबुंद, मुख अग्निवात आणि देह भीती उत्पन्न करणारा असा त्यांचा अवतार होता. घरातला दिवा अजूनही तुळशीसमोर तेवत होता. यमदूत अंगणात पाऊल टाकू लागले तसा त्या दिव्याची ज्योत अतिप्रकाशित होत गेली. तुळशीच्या रोपातून एक तेजस्वी प्रकाश किरण बाहेर पडल्यासारखा भासला. यमदूतांचे पाऊल जेमतेम तुळशीच्या अंगणात पडणार इतक्यात तीव्र ज्वालांनी त्यांना दग्ध केले. दोघेही दूत आकांत करत काही अंतर मागे फेकले गेले. त्यांनी पुन्हा धाडस करून जवळ जाण्याचा प्रयत्न केला असता देदीप्यमान तुळशी ज्योतीमुळे त्यांची दृष्टी कल्यासारखी झाली. अखेरीस त्यांना पुढे जाणे अशक्य झाले. क्षणभरात त्यांच्यासमोरच एक दिव्य दृश्य उभे राहिले. त्यांनी पाहिले की विष्णुदास तुळशीसमोर शांतपणे ध्यानस्थ अवस्थेत भगवंताचे नाम स्मरण करीत होता आणि त्याच्या भोवती विष्णूचे दूत, शुभ्र वस्त्र परिधान केलेले विष्णुदूत, हातात भगवानचा शंख, चक्र, गदा धारण करून रक्षणासाठी उभे होते. यमदूत चकित झाले. त्यांनी असा अभूतपूर्व प्रसंग कधीच पाहिला नव्हता. घाबरलेल्या यमदूतांनी पुढे न जाणेच पसंत केले. ते तत्परतेने यमराजांकडे यमलोकात परत गेले आणि जे घडले ते सर्व कथन केले. यमराज त्यांच्या तोंडून हा वृत्तांत ऐकत होते. मुखावर आश्चर्याची रेषा उमटली, पण लगेचच त्यांनी प्रसंगाचा अर्थ हेरला. ते स्वतः आपल्या महिषवाहन स्वारीवर आरूढ झाले आणि भूतलावर विष्णुदासाच्या घराकडे प्रयाण केले. क्षणात यमराज त्या घरासमोर प्रकट झाले.
त्यांच्या डोळ्यात एक अद्भुत तेज तरळत होते आणि हातात काळा धर्मदंड व यमपाश होता. मृत्यूच्या देवतेचे तोष नजरेत दिसत होते. यमराजांनी अंगणात पाऊल टाकताच तुळशीच्या दिव्याचे तेज आणखी प्रखर झाले. त्या तेजोमय वातावरणात यमराजांचा काळा धर्मदंड क्षणभर थरथरला. त्यांना लगेच जाणवले की या स्थानावर एक अदृश्य दैवी संरक्षण आहे. पुढे नजर टाकताच यमराजांनी पाहिले, तुळशी वृंदावना शेजारीच विष्णुदासाचा निष्प्राण देह शांतभावाने पडला होता आणि त्याच्या समोरच चार तेजस्वी विष्णुदूत उभे होते. त्या विष्णुदूतांनी हातात भगवान विष्णूचा तेजस्वी सुदर्शनचक्र धारण केले होते, जणू काही यमराजांनाच इशारा देत आहे. हे दृश्य पाहताच यमराजांनी आपल्या दूतांच्या अडथळ्याचे कारण समजून घेतले. यानंतर अचानक आकाशातून शंखनाद आणि घंटानादाचा आवाज घुमला. यमराजांनी वर पाहिले तो एक दिव्य विमान खाली उतरत होते. त्या विमानातून भगवान विष्णूचे आणखी दोन दूत अवतरले. त्यांनी प्रेमळ नजरेने विष्णुदासाच्या सूक्ष्म आत्म्यास आपल्या संरक्षक प्रकाशात सामावून घेतले. त्या आत्म्याचे रूपांतर आता सुंदर दिव्य तेजोमय रूपात झाले होते. विष्णुदासाने डोळे उघडले तसा त्याचा पाशहीन, बंधनरहित नवीन देह त्याला दिसला. आपण इहलोक सोडला याची त्याला जाणीव झाली, पण तेवल्या तुळशी दिव्याच्या साक्षीने त्याची भीती कुठल्या कुठे पळाली होती. समोर भगवान विष्णूच्या दूतांनी त्याला हात जोडून अभिवादन केले आणि आकाशमार्गाने येण्याची विनंती केली. विष्णुदासाच्या चेहऱ्यावर आनंदाश्रू तरले. त्याने अंतिमवार तुळशीदेवीच्या रोपाकडे पाहिले आणि मस्तक नमावले. त्या देवीच्या कृपेनेच आपल्याला परमपद मिळत आहे हे त्याने हृदयात जाणले. यमराज हे सर्व दृश्य शांतपणे पाहत होते. आता त्यांचा गर्व किंवा रोष कुठेच नव्हता, तर एक अद्भुत शांती त्यांच्या मनात दाटली. त्यांनी हातातील धर्मदंड खाली झुकवला आणि विनम्रतेने हात जोडले. विष्णुदास हा माझ्या अधिकार क्षेत्रातील उरला नाही, यमराज मनात म्हणाले. जेथे तुळशीदेवीचे अधिष्ठान आहे तेथे मला अधिपत्य नाही. ते पुढे स्वतःशीच पुटपुटले. भक्ताच्या घरी रोज तुळशीसमोर लावलेल्या दिव्याने त्या घराला तीर्थाचे पावित्र्य लाभते आणि त्या ठिकाणी माझे दूतही प्रवेश करू शकत नाही. तुळशीच्या पवित्र तेजाने नरकाचा अंधकार नाहीसा होतो आणि भक्ताला परमविशाल वैकुंठाची द्वारे खुली होतात. यमराजांचे हृदय त्या क्षणी तुळशीमहिमाने भरून आले. त्यांनी आदराने तुळशी वृंदावनास वंदन केले आणि विष्णुदासाच्या पार्थिव देहाकडे एक प्रेमळ दृष्टी टाकली.
दरम्यान विष्णुदासाला घेऊन ते दिव्य विमान आकाशाकडे निघाले. त्या विमानातून विष्णुदासाने अतुलनीय वैकुंठलोकाची प्रथम झलक पाहिली. भक्तीने त्याचे मन तृप्त झाले. यमराज आपल्या दूतांसह शांतपणे परत माघारी फिरले. आजपर्यंत असंख्य जीवांना आपल्या धर्मदंडाने शिक्षा दिलेल्या यमराजांनीही त्या दिवशी तुळशीसमोर लावलेल्या एका दीपाच्या प्रभावाने मुक्तीचा महान नियम पाहिला. श्रीकृष्ण कथा सांगून थांबले. सत्यभामा मंत्रमुग्ध होऊन ऐकतच होती. कृष्णांनी समारोप करत म्हटले, देवी तुळशी ही विष्णुप्रिया आहे, भगवान विष्णूची अति आवडती. जो भक्त तुळशीजवळ दिवा लावतो, तुळशीची मनोभावे पूजा करतो, त्याच्यावर नारायणाची अपार कृपा होते. तीर्थांनाही जे साध्य नाही असे फळ तुळशी सेवेने मिळते. ज्या घरात तुळशीचे पूजन होते तो घरकुल तीर्थक्षेत्रासमान पवित्र होऊन तेथे यमदूत कधीच फिरकत नाही. सत्यभामेला तुळशीजवळ दिवा लावण्यामागचे रहस्य आणि कारण उमगले होते. तिने आनंदाने डोळ्यात पाणी आणत श्रीकृष्णांचे आभार मानले. कथा ऐकल्यानंतर सत्यभामेच्या मनात तुळशीविषयी आदर दुणावला. तुळशीच्या पूजेत अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यांना विशेष महत्त्व आहे याविषयी तिची जिज्ञासा वाढली. तिने कृष्णांना विनंती केली, स्वामी, तुळशीच्या पवित्र रोपाचे प्रत्येक अंग विशेष मानले जाते असे ऐकते. कृपया तुळशीपत्र, तुळशीमाळ, तुळशीजल, तुळशीची माती इत्यादींचे अध्यात्मातील महत्त्व समजावून सांगा. कृपेने श्रीकृष्णांनी तिची विनंती मान्य केली. ते तुळशीचे महात्म्य सांगू लागले. श्रीकृष्ण म्हणाले, तुळशीचे पत्र हे अत्यंत पवित्र आणि भगवान विष्णूला प्रिय अर्पण आहे. शास्त्रांमध्ये वर्णन आले आहे की देवाला केवळ एका तुळशीदलासहित अर्पण केलेल्या थोड्याशा पाण्यानेही तो प्रसन्न होतो. भक्तांचे प्रेम पाहून भक्तवत्सल भगवान स्वतःला सुद्धा भक्तांच्या अधीन करतो, अशी या एका तुळशीपत्राची महिमा आहे. विष्णू धर्मात म्हटले आहे की भक्ताने प्रेमाने केलेल्या अल्प अर्पणालाही भगवान अपरिमित मूल्य देतो. भगवान श्रीकृष्ण तुळशीपत्रांशिवाय अन्नफुले स्वीकारत नाहीत असेही पद्मपुराणात स्पष्ट नमूद आहे. जो भक्त दररोज श्रद्धेने तुलसीदलांनी विष्णूची पूजा करतो त्याला सर्व तप, दान आणि यज्ञांचे फल सहज प्राप्त होते. म्हणजेच तुळशीपत्राने पूजा करणे हे इतर सर्व धार्मिक कृत्यांचा सारांश आहे. तुळशीचे पान लहान दिसते, पण त्यातील आध्यात्मिक वजन फार मोठे आहे. सत्यभामे, तुला आठवते का, नारदमुनींनी एकदा तुझ्याकडे कृष्णाला दान म्हणून मागितले होते तेव्हा तू भगवानाला तराजूवर तोलून सोनं देण्याचा प्रयत्न केला होतास.
तेव्हा तुझे सर्व धनसंपत्ती कृष्णाच्या वजनाखाली तोकडी पडत होती. पण रुक्मिणी मातेला सुचल्याप्रमाणे जेव्हा एका तुळशीदलाचे पूजेत अर्पण करून त्या तराजूवर ठेवले गेले, तेव्हा तराजूचा दुसरा पलडा लगेचच खाली झुकला आणि श्रीकृष्णांचे वजन तोलले गेले. तुलनेने नगण्य अशा तुळशीपत्राने परमेश्वराला संतुष्ट करण्याचे कार्य केले. या कथेतूनही तुलसीदलाची प्रभूसमोरची प्रियता सिद्ध होते. पुढे श्रीकृष्णांनी तुळशीच्या लाकडापासून बनविलेल्या माळेचे म्हणजे तुळशीमाळ किंवा तुळशीकंठी महत्त्व विशद केले. तुळशीची कंठी धारण करणारा मनुष्य परमपवित्र मानला जातो, ते म्हणाले. तुळशीमाळ गळ्यात असल्यास ती व्यक्ती विष्णूची असल्याचेच द्योतन करते. अनेक धर्मग्रंथात याचा महिमा वर्णिला आहे. गरुड पुराण सांगते की ज्या भक्ताने तुळशीची माळ घातलेली असते त्याच्या मृत्यूसमयी यमदेव देखील त्याला पाहू शकत नाही, कारण त्या माळेच्या पुण्यप्रतापाने त्याचे सर्व पाप नष्ट झालेले असतात. इतकेच नव्हे तर यमराजाने स्वतः यमदूतांना आज्ञा दिलेली असते की तुळशीकंठी धारण केलेल्या भक्तास हात लावू नये, त्यांचे कर्म काहीही असले तरी ते माझ्या अधिकाराबाहेर आहे. अशावेळी स्वयं विष्णुदूत येऊन त्या आत्म्याला सन्मानाने घेऊन जातात. त्यामुळे तुळशीमाळ ही केवळ माळ नसून भगवानाचे संरक्षण कवच आहे. कोणतेही महापाप केलेले असले तरी तुळशीकंठी त्या पापांचे क्षालन करून टाकते, असा उल्लेख स्कंदपुराणातही येतो. ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ असते त्याच्या जवळ श्रीहरी सदैव वास करतात असेही म्हटले जाते. त्यामुळे वैष्णव भक्त कायम आपल्या गळ्यात तुळशी काठ्या मण्यांच्या ची माळ घालतात. ही माळ धारण केल्याने मन, वाणी आणि शरीर पवित्र राहण्यास मदत होते आणि ती भगवानाशी असलेली निष्ठा दर्शवते. तुळशी माळेचे स्पर्शानेही शारीरिक व मानसिक रंजन होते असा अनुभव आहे. यामुळेच तुळशीमाळ धारण करणे हे मोक्षप्राप्तीची पाऊलवाट समजली जाते. मृत्युसमयी जर अशी माळ गळ्यात असेल तर त्या जीवाला वैकुंठ प्राप्ती सहज होते अशी श्रद्धा आहे. तुळशीचा संबंध केवळ पूजार्चेशी नसून आरोग्य आणि आत्मशुद्धीशीही आहे. पूजेच्या वेळी देवांना नैवेद्य किंवा पाणी अर्पण करताना तुळशीदल त्यात जरूर टाकले जाते, कारण ते पाणी अधिक पवित्र व स्वच्छ मानले जाते. तुळशीचे पाणी हे गंगाजलासमान पवित्र मानले जाते. धार्मिक विधीत मरणासन्न व्यक्तीच्या तोंडात गंगाजल आणि तुळशीदल ठेवण्याची प्रथा आहे. पद्मपुराणात सांगितले आहे की मृत्यूसमयी तुळशीपत्र मिसळलेल्या पाण्याचा थेंब ज्याच्या मुखात पडतो त्याची आत्मा सर्व पापांपासून मुक्त होऊन सद्गती, स्वर्गलोक किंवा वैकुंठ प्राप्ती लाभते.
हिंदू संस्कारांमध्ये हे अंतिम तीर्थ म्हणून ओळखले जाते. तुळशीचे पाणी प्राणिजाताला पवित्र करून त्याचा उच्च लोकांना मार्गस्थ करते अशी श्रद्धा आहे. विज्ञानाच्या दृष्टीनेही तुळशीचे पान जंतुनाशक असल्याने पाणी शुद्ध होते, पण भक्तगणांसाठी त्याहून महत्त्वाचे म्हणजे तुळशीजल आत्म्याचे शुद्धीकरण करते. मंदिरात अभिषेकानंतर भक्तांना दिले जाणारे चरणामृत देखील तुळशीपत्र घालून बनविलेले असते. त्यास तुळशीतीर्थ असेही म्हणतात. या जलाचे सेवन केल्याने भक्ताच्या अंतरात्म्याचे पावित्र्य वाढते, सद्गुणांची वाढ होते अशी आस्था आहे. धर्मशास्त्रात असेही वर्णन आहे की भगवान विष्णूच्या मूर्तीला अभिषेक केल्यानंतर तयार झालेले पाणी चरणोदक जेव्हा तुळशीदलांसह भक्त पितात तेव्हा त्यांच्या शरीरातील, मनातील दोषांचा नाश होतो. त्यामुळे तुळशीजल हे अमृततुल्य मानले गेले आहे. तुळशीमातेचे पान ज्यात आहे ते पाणी प्राशन करणे म्हणजे स्वयं लक्ष्मीदेवीचा आशीर्वाद घेणे होय. श्री कृष्ण पुढे म्हणाले, ज्या भूमीत तुळशीचे रोप वाढते ती भूमीही तीर्थमय होत असते. तुळशीच्या रोपाभोवतीची माती पवित्र मानून अनेक भक्त तिचा तिलकही लावतात. पद्मपुराणातील एका वर्णनानुसार जो भक्त तुळशीच्या वृंदावनातील मूलभागातील माती आपल्या शरीराला लावून विष्णूची पूजा करतो त्याला प्रत्येक दिवशी शंभर यज्ञसमान फल मिळते, म्हणजेच एक दिवसाची पूजा शंभर दिवसांच्या उपासनेइतकी फलदायी ठरते. ह्या कथनातून तुळशीच्या मातीचे तीर्थमाहात्म्य सूचित होते. तुळशीचे रोप जेथे असते ते स्थान वृंदावनवत पवित्र ठरते. एका पुराण कथेमध्ये तर असे वर्णन येते की ज्या घरात तुळशीच्या मूलप्रदेशाची माती असते त्या घरात स्वयं भगवान श्रीकृष्ण आणि सर्व देवीदेवता वास करण्यास येतात, कारण तुळशीदेवी ही सर्व पवित्रतेचा आधार आहे. तिच्या सान्निध्यात पृथ्वीवरील ते ठिकाण वैकुंठासमान पावन बनते. तुळशीच्या कुंडाची माती काही भक्त कपाळाला लावतात, काही ती अंगावर धारण करतात. त्याने देवांच्या कृपेचे संरक्षण लाभते असा त्यांचा विश्वास आहे. आधुनिक दृष्टिकोनातून पाहिले तर तुळशीच्या मातीत औषधी गुणधर्मही आहेत. जेथे तुळशी वाढते तेथे काही सूक्ष्म जंतूही दूर राहतात. परंतु भक्तांसाठी या गोष्टींपेक्षा आध्यात्मिक भाव महत्त्वाचा आहे. तुळशीची माती ही भक्तीची आणि पावित्र्याची निशाणी आहे.
ज्या घराच्या अंगणात तुळशी वृंदावन आहे तेथे दर संध्याकाळी दिवा लावला जातो. ह्या पवित्र स्थानी दिव्याच्या ज्योतीमुळे केवळ दियष्टदृष्ट अशुभ शक्तींचाच नाश होत नाही, तर घरातील वातावरणही सत्वगुणी होते. तुळशीच्या कुंपणाजवळ दिवा लावण्यामागे हाच भाव आहे की जिथे तुळशी माता वास करते तिथे अनिष्ट शक्ती, दारिद्र्य, कलह आणि रोगराई यांना थाराच मिळू नये. अशा घरावर महालक्ष्मीची कृपादृष्टी सदैव राहते, अशी लोकश्रद्धा आहे. तुळशीच्या मंजिरी, फुले आणि अन्य अंगांनाही शास्त्रांनी पावित्र्य बहाल केले आहे. तुळशीची कोमल फुले मंजिरीच्या रूपात वरधारणी असतात. या फुलांना स्पर्श केला तरी अंग शुद्ध होते असे संत म्हणतात. जो भक्त तुळशीची मंजिरी प्रभूला अर्पण करतो त्याने जणू सर्व प्रकारची पुष्पेच अर्पण केली असे पद्मपुराणात वर्णन आहे. तुळशीमंजिरी अर्पण केल्याने भगवंत अत्यंत प्रसन्न होतो आणि त्या भक्ताला परमधामाची प्राप्ती होते असा आशीर्वाद मिळतो. इतकेच नव्हे तर तुळशीच्या रोपाची फुले, पाने, साल, फांद्या, खोड आणि छाया देखील पुण्यमय आहेत असे शास्त्र सांगते. म्हणजे तुळशीच्या संपूर्ण अस्तित्वालाच आध्यात्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. तुळशीच्या समीप जाणे, तिला स्पर्श करणे किंवा केवळ तिचे दर्शन घेणेही पापांचे निवारण करते असा महिमा कथन केला आहे. ज्या व्यक्तीला तुळशीचे रोप असलेले घर किंवा बाग दिसते त्याचे सगळे पाप नष्ट होतात, अगदी ब्रह्महत्येसारखे महापाप देखील दूर होतात. हे तुळशीदेवीचे अद्वितीय शुद्धीकरण शक्ती दर्शवते. तुळशीच्या सुगंधाबद्दल श्री कृष्ण पुढे म्हणाले, तुळशीच्या पानांचा सुगंध सर्व वातावरण पवित्र करून टाकतो. ज्या दिशेला तुळशीचा मंद सुवास वाहतो तेथील प्राणीमात्रांचेही नीच संस्कार दूर होतात. यावरून तुळशीदेवी इहलोकात संपूर्ण सृष्टीचे कल्याण करण्यासाठी अवतरली आहे असा निष्कर्ष निघतो. श्रीकृष्णांनी सत्यभामेला शेवटी सांगितले की तुळशीदेवी ही पृथ्वीवरील वैकुंठाचे द्वार आहे. जो tulsi chi puja करतो, तुळशीला स्मरे, तिची लागवड व संवर्धन करतो अथवा तिच्यासमोर भगवन्नाम संकीर्तन करतो, तो आपल्या सर्व पापांना भस्म करून लवकरच कृष्णधाम प्राप्त करतो असे शास्त्रवचन आहे. तुळशीची एका स्वरूपातील सेवा करणारा मनुष्य जणू सर्व वेदशास्त्रांचा सार ग्रहण करून टाकतो, कारण तुळशी संगाशिवाय भक्ती अपूर्ण आहे. आपले पूर्वजसुद्धा जर तुळशी पूजेचे पुण्य आपण करत असू तर मुक्त होतात अशी श्रद्धा आहे. इतका तुळशीचा महिमा व्यापक आणि महान आहे.
श्रीकृष्णाकडून हे तुळशी महात्म्य ऐकताच सत्यभामा अत्यानंदित झाली. तुळशीच्या पावित्र्याचे आणि महत्त्वाचे विवेचन तिला पूर्णपणे उमगले. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू तरले. तिने आदराने तुळशीदेवीला नमस्कार केला आणि कृष्णांच्या चरणी मस्तक ठेवून कृतज्ञता व्यक्त केली. सत्यभामा म्हणाली, स्वामी, आजपासून तुळशी सेवा मी आणखीन श्रद्धेने आणि निष्ठेने करीन. तुळशीजवळ दिवा लावताना आता मला जाणवेल की हा फक्त दिवा नसून भक्तीचे आलोक आहे, जे आपला आणि भगवंताचा मार्ग उजळवत आहे. श्रीकृष्णांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला. द्वारकेच्या त्या सायंकाळी तुळशी वृंदावनातील दिव्याची ज्योत तळपून निघाली आणि सत्यभामेच्या हृदयात भक्ती आणि ज्ञानाचा दिव्य तेजोमय दीप प्रज्वलित झाला. तुळशीजवळ दिवा लावण्याची परंपरा ही केवळ धार्मिक विधी नसून त्यामागे गूढ पौराणिक कथा आणि श्रद्धेचा महान संदेश आहे. तुळशीदेवी ही भक्तांचे रक्षण करण्यासाठी स्वयं भगवानाने निर्माण केलेली दैवी देणगी आहे. तुळशीच्या पूजेनं आणि तुळशीसमोर दिवा लावण्याने पुण्यसंचय वाढतो, पापांचे क्षालन होते, घरातील नकारात्मकता दूर होते आणि भगवन्नामस्मरणाची ज्योत अखंड तेवत ठेवण्याची प्रेरणा मिळते. आजही हिंदू संसारात प्रत्येकीच्या अंगणात तुळशी वृंदावन आणि त्याजवळ प्रज्वलित दीप ही भक्तीची आणि संस्कृतीची शोभा आहे. अशा या तुळशी महात्म्याच्या कथेमुळे प्रत्येक भक्ताच्या हृदयात तुळशीविषयीचा आदर दुपटीने वाढतो आणि दिव्याच्या लौकिक प्रकाशासोबत अध्यात्माचा प्रकाशही त्यांच्या जीवनात उजळतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या पुराण ग्रंथांमध्ये तुळशीचे महत्त्व सांगितले गेले आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असले तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.